कल्याण महापालिका क्षेत्रामधील बेकायदेशीर अशा पासष्ट इमारती पडणारच असा दावा करून याचिकाकर्ते असं आहे की मी ऑलरेडी कंटेमची नोटीस महानगरपालिका सगळ इतर सर्व लोकांना मी पाठवलेली आहे तसंच मी आता नुकताच एक पुन्हा पोलिस सुद्धा एक कंटेमची नोटीस त्यांना पाठवलेली आहे याचं कारण असा आहे की दोन वेळा आर्ग्युमेंटमध्ये असं आलं की पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून बिल्डिंग तोडल्या जात नाहीत तर ह्या आत्ता नोटीसमध्ये प्रोसेस माझी पूर्ण संपलेली आहे आणि आत्ता पुढच्या आठवड्यातच मी आत्ता या आव्हान याचिका दाखल करतो आहे आणि ह्या पासष्ट इमारती निश्चितपणे तुटणार म्हणजे तुटणार कारण इथे कुठल्याही कारण हा निश्चित कोर्टाचा अपमान झालेला आहे त्यामुळे ऑफिसर लोकांवरती सुद्धा ऍक्शन आणि बिल्डिंग तुटल्या जाणार आहेत सरकारने हे सर्व लॉलीपॉप आहेत कोणीच काय करू शकत नाही कायद्यापुढे कोणाचाच काय चालू शकत नाही आहेत फक्त इलेक्शन मध्ये च्या आत यांना या बिल्डिंग वाचवायचं आहेत आणि नंतर हे तोडणार अशी कुठलीच प्रोसिजर नाही कायद्यामध्ये का बिल्डिंग वाचू शकतील बिल्डिंग ह्या निश्चित तुटल्या जातील कधी आता पुढच्या आठवड्यात जाणार कारण माझी नोटीसची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे माझा ड्राफ्ट सुद्धा रेडी आहे आणि पुढच्या आठवड्यात मी माझी अवमान याचिका दाखल करतोय